शहरी भागात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मालमत्ता कराबरोबरच महसूल विभागाकडनं नागरिकांना लाखो रुपयांच्या अकृषिक कराच्या नोटिसा बजावण्यात येत होत्या. मात्र अकृषिक कर कायमस्वरूपी रद्द करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिली असून नागरिकांनी या नोटिसांकडे दुर्लक्ष करावं असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे. या संदर्भात श्री केळकर सातत्याने पाठपुरावा करत होते. या पाठपुराव्याला यश आल्याने आज महाराष्ट्रभरातील जवळपास 1,30,000 गृहनिर्माण सोसायट्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे आणि त्यांच्यामुळे त्यांचे कोट्यवधी रुपये वाचणार आहेत.
सांगायला आनंद वाटतो की 4 ऑक्टोबर 2024ला कॅबिनेट मिटिंगमध्ये हा निर्णय झाला की अकृषक कर रद्द करण्यात येतोय. त्याप्रमाणे GR निघाला आणि त्यामुळे आम्ही तमाम सगळ्यांनी त्यावेळेला त्यांना धन्यवाद, अभिनंदनही केलं. पण नंतरच्या काळामध्ये जसा मार्च महिना जवळ येतो तसं नोटिसा येतच राहतात.
नोटिसा आल्यात ॲक्च्युली.
आणि मोठ्या प्रमाणामध्ये नोटिसा लोकांना आल्या. मग कलेक्टरच्या उपस्थितीत देखील मी फॉलोअप केला, कारण महाराष्ट्रभर आहे ते, पण ठाण्यामध्ये जास्ती लवकर नोटिसा वगैरे सुरू झाल्या. कलेक्टर साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही नोटिसा देणं बंद करा. पण कसं असतं की शासनाचं काम म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांचं की ते मागच्या वर्षीचं कॅरी फॉरवर्ड करत आता आला मार्च महिना, ते जानेवारीपासून सुरू करतात. पण आता मी त्याही वेळेला सांगितलं होतं आणि आताही मी सांगतो, तमाम सगळ्या गृहसंकुल किंवा आस्थापनाचे मालक, घरांचे मालक यांना मी सांगतोय की अशी कुठलीही नोटीस येणार नाही. हा कर जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. त्या उपर देखील जर कुठली नोटीस कोणाची आली तर ताबडतोब आमच्या निदर्शनास आणा, ती नोटीस बाजूला करा. कुठल्याही प्रकारचा तुम्ही टॅक्स भरण्याची घाई करायची नाही. याचा लाभ जो आहे तो करोडो लोकांना झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये 1,30,000 सोसायटी आहेत, आस्थापना परत वेगळ्या आहेत आणि त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी नगरपालिका, महापालिका किंवा जिथे जिथे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा कर घेतला जातो तर त्या त्या ठिकाणी या नोटिसा बजावल्या जातात. त्यामुळे या सर्व लोकांना हा लाभ होतो आहे. खरं म्हणजे ठाण्यामध्ये देखील आपल्या श्रीरंग सहनिवासच्या लोकांनाही नोटिसा आल्या होत्या, काही नौपाड्यातल्या लोकांनाही आल्या होत्या. निरनिराळ्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचे ती कर्मचारी जे आहेत, तलाठी असतील किंवा त्यांनी आपल्या नोटिसा पाठवल्या. परंतु कालच विधिमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट केलं की हा कर रद्द केला आहे. त्याची तारीख देखील त्यांनी सांगितली 4 ऑक्टोबर, आणि त्याच्यामुळे हा फार मोठा दिलासा मिळालेला आहे आपल्याला.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.